तुम्हाला माहिती आहे का, हल्ली बऱ्याच लोकांनी असं केलंय माहिती आहे.
हां. एक मिनटं काका.
ते परवा उंदराला औषध ठेवलं ना, तर इथे एक उंदीर मेलाय वरती, ते जळला घाण येते त्याची सारखी.
अच्छा. कारण आता घरात तिथले बघायला मिळत नाहीत ना.
हा, ते मला अजून म्हणजे असंच करायचं आहे, पण ते वरती वरती जरा लोखंडी बांधकाम करायचं.
अच्छा. तरी किती वर्ष झाली याला हो?
काय ह्या घराला 70-80 वर्ष झाली असतील.
हो. 70-80 वर्ष.
लाईट गेलेले आहेत आता. आहे का नाही? रेंज पण नाही ना फोनला?
नाही, रेंज पण नाही इकडे.
नाही आहे. BSNL पण रेंज आहे. तुमचा नंबर कुठला आहे?
माझा जिओ.
हा,
जिओ जिओ.
जिओ. जिओ पण वर कदाचित वरती लागेल तिकडे, कारण ते जे काम करत होते ना पाईपचं, त्यांचा जिओचा होता, तो लागत होता.
हां. हां.